ज्योतिबाच्या नावानं चांग भलं आणि श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना. आज स्वामींच्या कृपेने आमच्या घराच्या चौकटीचा आज मुहूर्त होता आणि पहिली चौकट घराला बसवण्यात येणार होती. सकाळी 11चा मुहूर्त होता, त्यामुळे बघा लगबग कशी चाललेली आहे. सासरे बुवा निरीक्षणासाठी उभे होते, इकडे सगळ्या सवासण्या येऊन उभ्या होत्या. अहो हळदी कुंकवासाठी ना बायकांची गरज तर लागते ना जिकडे तिकडे, आणि भावकी तर आपल्याला पाहिजे सगळ्या कार्यक्रमासाठी. इकडं माझी सासू उभा उभी आहे, चुलत नणंद, सगळे माझ्या अख्ख्या खानदानातली माणसं होती बघा. आणि इकडं कारभाऱ्याने नव्हती का पाठवलेली, तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली ती पंचधातूची तार आम्ही जाऊन घेतलेली, ती पण ठेवायची होती बघा चौकटीखाली. ती आपल्या घरासाठी बोलतात ना चांगली असते सगळ्या शुभ कार्यासाठी. सासूबाईच्या हस्ते हळदी कुंकू लावलेलं होतं त्याला आणि पूजा करून ती पहिली ठेवली आणि दिराच्या हस्ते तिथं ठेवण्यात आली. आता त्याच्यावर चौकट सरकवायची होती. चौकट आमची हे म्हणून लय मोठी, लांबी रुंदी लय भारी होती बघा. 7 फुटाची नुसती चौकटच होती. हलवताना बघा सगळ्यांच्या नाकी नऊ आलेलं, एवढी जड चौकट. दोन दोन माणसं लागली आणि त्याला बांधून पण ठेवायला लागते ना जड असल्यामुळं. मग परत चौकट ठेवली आणि परत भावकीतल्या बायका आलेल्या, माझी चुलत जाऊबाई पण होती तिथं, मी नव्हती ना, तिला माझी लय आठवण आली राव, काय करणार. ही माझी चुलत नणंद बघा, पहिल्यांदा पूजा तिच्या हस्ते करण्यात आली. आपली गावची जास्वंदाची फुलं काय भारी दिसतात बघा उठून. अहो चौकटीचा कागद नव्हता हो काढला, नाहीतर तुम्हाला चौकटीचं डिझाईन दाखवली असती. ते सिमेंट बिमेंट पडेल म्हणून कागद लावून ठेवलेला होता. त्या गुलाबी साडीवाल्या माझ्या 4 नंबरच्या सासूबाई आहेत. त्या 4 नंबरच्या नाही हो, 3 नंबरच्या, 4-5 सासू आहेत त्यांना कळत नाही. 3 नंबरच्या सासूबाई आहेत त्या चुलत. परत आत्तीबाई पण आलेल्या होत्या गारवा घेऊन, ही जाऊबाई पण होत्या. सगळे आमच्या घरातली वाडीतली लय माणसं बायका होत्या. सासूबाईची आमच्या पोज बघा कसली भारी दिले. माझी साडी नेसले कसली उठून दिसते ना, निळ्या निळ्या कलरची साडी. सासूबाईला म्हणलं घाला एक दिवस, लय भारी दिसते. ही आमची येसू आत्या व वाडीतली, लय भारी बोलते, दिदू म्हणून बोलते मला, मला त्यांचं लय गॉड वाटतं बघा. ह्या सगळ्या आमच्या वाडीतल्याच बायका आहेत त्या, कोण कोण मला ओळखत पण नाही हो. आणि ही आमची सासूबाई, सगळ्या बघा तुम्ही कोण कोण आहेत त्या.
हो माहिती नाही. लय मजा केली यांनी, लय साखर खाल्ली. आलेच रक्त नाही.
चौकट लय उंच होती बघा, म्हणून कुणाचाच हात पोचत नव्हता. त्या सगळ्यात ही आमची नंदुबाईच उंच होती. मग वरच्या चौकटीची येऊन पूजा करावी लागते ना, लांबणं पण बघा कसली भारी उठून दिसत्या. त्याच्यानंतर आपला तो गारवा खोलण्यात आला व जी देवा बुत्ती, पुरणपोळ्या, लाडू बिडू, शेक भात लय काय काय आणलेलं. हे सासू सासऱ्यांना आतू त्यांच्या म्हणजे सासऱ्याच्या बहिणीनं असा आहेर आणलेला, सगळ्यांना वाटला. 2-3 बहिणी आलेल्या सासरे बुवांच्या बघा, सगळ्यांच्या पाया पडतात आहे. ज्यांच्या पाया पडतात आहे त्या आमच्या सासऱ्यांच्या बहिणी आहेत बघा. सगळ्या नऊवारी साडीवाल्या कसल्या गोड्या दिसतात आहे बघा. पर तिथंच बुत्ती खोलली आणि सगळ्या बायकांना वाटण्यात आली आणि बाकीच्यांना घरी जेवण बिवण सगळा कार्यक्रम लय भारी झाकमध्ये झालेला होता बघा.
हा, काय करायचं?
तिथं तुला हे करायचंय, तुला पुजायचं आहे ना.
मग आता काय करणार आहेस?
आजचा सगळा कारभार बघा, कारभाऱ्यांच्या बंधुराजाने म्हणजे माझ्या धीराने सांभाळलेला हो. त्यांना पण टावेल टोपी करण्यात आली. एवढी धावपळ केलेली होती ना आपल्या मिस्त्री लोकांना पण टावेल टोपी सगळ्यांना. जेव्हा पण घरातला कार्यक्रम असेल तेव्हा मिस्त्री लोकांना पण टावेल टोपी करण्यात येते. टावेल टोपीचं लय काम येतं बाबा आपल्याला. परत बाकीची सगळी घरात.
ए साने, गळ्याला का नेलास?
एवढा सगळा चांगला कार्यक्रम झाला आणि नारळ न फोडता काम होईल असं कधी होईल का हो? आपल्या भारतात बघा पहिलं नारळ फोडूनच काम होतं. परत आणलेला गारवा सगळा इसकटायचा होता ना, आंबील, घुगऱ्या, दही भाताचा का ते गारवा सगळं ते विस्कटत बायकांचं चालू होतं. काय काय मोठं बिटं काम. कसलं भारी वातावरण वाटतं बघा गावाला. खरी मजा ही गावाची असते. सगळं कार्यक्रम बघा सगळं असं गावालाच झालं पाहिजे. अजून पण पुढं लय काय काय आहे बघा, तुम्हाला लय व्हिडिओमध्ये बघायला भेटेल अजून पुढं. महिला मंडळ बघा कसं सावलीला बसले. अहो एवढा सगळा कार्यक्रम होच तर ना दुपार पाक पार पडलेली. इकडं गारवा पण टाकून झालेला बघा. सगळ्यांच्या अशा गप्पा गोष्टी चाललेल्या. मला वाटते कळकळून भूक लागली असेल त्या झाडावर वरडणाऱ्या कावळ्यापेक्षा सगळ्यांच्या पोटात कावळा वरडायला लागलेला बघा. कधीच एकदा होतंय आणि कधी पोळ्या पुढ्यात येत्या त्या पत्रावळीमध्ये सगळे वाट बघत होते बघा. आणि हे झालं बघा सगळा कार्यक्रम आता फत्ते पार पडले. आता बायकांना तेवढं जेवण घालायचं आहे.
मला इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. फोटो काढतोय मी तुझा.
डबिंग कोण?
पोळ्या आणि लाडवाची बुत्ती वाटायची चाललेली बघा. इथं आमच्या गावाला लाडू लय भारी भेटते ते बघा. लय चान्स हुकला बाबा लाडू खायचा इकडं आल्यामुळं. कधी एकदा लाडू खायला भेटते ती काय माहीत. सगळ्या पोळ्या बुत्ती सगळ्यांच्या घरपोच झालेली. राहिलेल्या सवासणीला आता चला घरी घेऊन जाऊया. पंक्त्या बसलेलाच होता, बाहेर ऊन पडलेलं ना म्हणून घरातच पंगत बसवलेले राव. सगळ्यांनी दाबून पुरणपोळ्या आणि लाडूचं जेवण सगळ्या मग भारीमध्ये पार पडलं बघा. अजून पुढचा कार्यक्रम कधी होते ते तुम्हाला पुढं सांगूच मी.